काल मुलगी बघून आलो, नंतर नंदाचाही पत्ता नाही, पाटीलचाही पत्ता नाही. काय झालं झालं, मला मुलगी देतील की नाही ते? हे सगळे रोज भेटतात, आज सगळे गायब झाले. त्या आईला काय करायचं ते समजत नाही. मला वाटतं डायरेक्ट मुलीला फोन लावायचा आणि तिला पटवायचं, म्हणजे आपलं लग्न बरोबर जुळून जाईल. लावतोच फोन तिला. हॅलो हॅलो, रिंग तर जाते, उचलत कशी नाही कोणी? हॅलो हॅलो हॅलो, कोणीच उचलत नाही. अजून एकदा लावतो.
कोणाचा फोन वाजतोय हा? अरे नेहा दीदीचा फोन वाजून राहिला. कुठे गेली सकाळमध्ये? कोणाचा फोन आहे काय माहिती, मला उचला लागेल. 4-5 रिंगा झाल्या. Hello hello.
अरे आणि याचा तर आवाज नाहीये, कोण आहे काय माहिती. Hello darling, hello
darling. ओ येडा बत्तीच्या, कोणाला डार्लिंग म्हणतोय तू?
अरे बापरे, कोणाला लागला फोन?
तुझ्या बापाला फोन लागला, तुझ्या बापाला. कोणाला डार्लिंग म्हणतो रे सल्ल्या तू?
नंबर तर बरोबर आहे.
नंबर बरोबर आहे, पण डार्लिंग कोणाला बोलला तू?
अरे मी बोलतोय, मी बोलतोय, मी ओळखलं नाही का मला?
अरे येड्या मत्तीच्या, मी मी करतोय, तू कोण आहे? देवाचं डोकं आहे का सल्ल्या?
अरे मी आलो होतो काल.
अरे आपला तुझ्या पोटच्या, मी मी काय करतो? तुला नाव गाव काय आहे की नाही?
नेहा आहे का नेहा? नेहाशी बोलायचंय मला. तुम्ही कोण बोलताय?
नेहाशी काय काम आहे?
अरे मी काल आलो होतो ना नेहाला बघायला.
नेहाला बघायला? तिच्या तंगडा मुडला का पाय मुडला तिला बघायला आला तर?
अरे तसं नाही, मी चंदू नाना बोलतोय. मी काल आलेलो बघायला तुम्हाला.
अरे येड्या मत्तीच्या, तू मला म्हणजे मला बघायला आणला का काल तू?
नाही हो, नेहाला बघायला आलो होतो. मी मुलगा आहे.
मग मी पण मुलगा आहे.
तसं नाही, नेहाला लग्नाची मागणी घालण्यासाठी मी आलो होतो.
मग तसं बोला ना. मी काल घरी नव्हतो म्हणून मला काय माहिती? येड्यासारखे फोन करतात, मी बोलतोय मी बोलतो.
तुम्ही कोण बोलताय?
मी नेहाचा भाऊ पप्प्या बोलतोय.
हा पप्प्या, मी जिजाजी बोलतोय, जिजाजी. मी तुझा जिजाजी बोलतोय. नेहा कुठे गेली?
अरे येडी सूरजच्या, मी तुला बघितलेलं नाही अजून, तुमचं ठरलं नाही. जिजाजी जिजाजी काय करतोय?
हिच्याला येडच दिसतंय.
ए छपरी, कोणाला येडा बोलतोय तू? अजून काही जमलेलं नाही.
अरे जमणार रे, मी चंदू नाना, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, 4 फॅक्टरी आहेत. आधी मला सांग नेहा कुठे गेली?
ती बाहेर गेली तिच्या मित्रासोबत.
मित्रासोबत?
हो, ती रोज जाते वेगवेगळ्या मित्रांसोबत.
अरे बापरे, हिच्या लफड्या की काय?
ए छपरी, काय बोलतोय?
तिचे किती मित्र आहेत आणि ती कुठे कुठे जाते फिरायला?
ती तर बगीचात जाते, मंदिरात जाते, पिक्चरला जाते, नाटकाला जाते.
कोणासोबत?
अरे येड्या भोकाच्या, तिच्या मित्रांसोबत.
अरे मग मी तर होणार तिचा नवरा आहे ना.
झाला का तू अजून?
नाही. मग ती अशी फिरते मग तू तुझ्या आईवडिलांना नाही सांगत?
ती मला चॉकलेट देते, कॅडबरी देते, तर मी कशाला सांगणार?
चला यालाच पटवायला पाहिजे, म्हणजे याच्याकडनं माहिती काढू सगळी आपण.
अरे जरा जोरात बोला ना, ऐकू येत नाहीये.
अरे पप्पू, मी तुझा होणारा जिजाजी आहे, तुझा दादी होणार आहे मी. माझ्याकडे भरपूर पैसा आहे. तुझ्याकडे फोन आहे का?
नाही ना, मला कुठे घेऊन देतात ते? मी यालाच घेऊन देतात सगळं.
अरे मी तुला ऍपलचा फोन दिला, ऍपलचा 1 लाखाचा फोन तुला मी देईल.
खरंच का जिजाजी?
हिच्याला फोनचं नाव सांगतो जिजाजी बोलायला लागला.
मोठ्याने बोला ना जिजाजी, मला काय ऐकू येत नाहीये.
अरे तुला फोन देईल, कपडे घेऊन देईल, सगळं काही देईल, पण तुझी दीदी नेमकी कुठे जाते, काय करते ते मला सांग.
मला जासूस बनायला सांगताय का?
तसं नाही रे, मी आता होणारा जिजाजी आहे तुझा. तुझी दीदी आली का मला सांग आणि मला फोन करायला लाव.
बरं बरं, मला फोन कधी देताय तुम्ही?
कधी घे रे तू, तुझ्यासाठी काही पण देऊ शकतो.
काय पण? मग मला जीन्स पण घेऊन द्या आणि टी शर्ट पण घेऊन द्या आणि शूज पण घेऊन द्या.
अरे हो हो हो, हळूहळू घे. आधी मला फोन दे तुझ्या दीदीला आल्यावर.
देणार हो, ती काय आता 2 तास घरी येत नाही.
का रे?
ती सांगते माझं प्रॅक्टिकल असतं, माझं प्रॅक्टिकल असतं.
तिच्या शाळा तर बंद आहेत नाही, कसं प्रॅक्टिकलीच?
अहो तुम्ही मला फोन देणार आहेत का नाही?
अरे देईल रे बाळा, ती आली का मला फोन करा सांग, मग तुला फोन पण देईल. ठीक आहे चल, मी ठेवतो आता.
चला येडच दिसतं जिजाजी बी. चला आपल्याला काय करायचंय, फोन मी उपटून घेऊ सगळ्याकडनं.